जर क्षुल्लक चुका असतील तर त्यांना योग्य वेळी फटकारा, योग्य वेळी पनिशमेंट द्या, योग्य वेळी जाणीव करून द्या, योग्य वेळेला त्यांच्यावरती ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, तरच लेकरामध्ये सुधारणा होऊ शकते. त्यामुळं पालकांनी ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. असं समजू नका की आम्ही खूप गरीब आहोत, आम्ही मजुरी करतोय, आम्ही शेती करतोय, आमचे लेकरं आता ह्या काळामध्ये डॉक्टर बनणार का, इंजिनियर बनणार का, असं अजिबात समजू नका. मी म्हणेन या ठिकाणी, ना समझो नदी का बहना बदलेगा, ना समझो नदी का बहना बदलेगा, ना समझो पर्वत का झुकाव बदलेगा. अरे बदलेगा, जरूर बदलेगा. थोड़ा तुम बदलो, थोड़ा हम बदले, जमाना जरूर बदलेगा, जमाना जरूर बदलेगा. गरिबांच्या लेकरांनी जर ठरवलं ना, ते खूप चांगलं बनतात. आता मी थोडंसं तुमच्याबद्दल बोलणार आहे मित्रांनो. आता.